सत्संग प्रतिष्ठानच्या वतीने हा आमचा चोवीसावा वर्ष आहे, सातत्यानं चालू आहे. फक्त कोरोनामध्ये एक वर्ष बंद होतं. ह्या वर्षी आमच्या एकतीस गाड्या तर बुक केलेल्याच आहेत प्रतिष्ठानच्या माध्यमातून. एकतीस म्हणजे पासेस वगैरे ते सगळंच राहते, पण आता पास वगैरे बघणं बंद केलेलं आहे. जे बी पंढरपूरला जाणारं भाविक आहे, आता अकरा वाजता आमच्या गाड्या सुरू होत्यात, ते संध्याकाळी पाचपर्यंत चालू असतात. अर्थात समजा तुम्ही बी तिच्यात जात असाल तर मोफतच्याच गाड्या आहेत पंढरपूरवरनं. जवळपास म्हणजे एकतीस तर बुकच आहेत, पन्नास गाड्या बी झाले तर कुठल्याही प्रकारची अडचण नाही. जाणाऱ्या भाविकांना जेवायचं पूर्ण पाकिट पॅक करून थैलीच्या मध्ये टाकून पाण्याची बॉटल, उपवासाचं वेगळी बॅग, हरिपाठ, ज्ञानेश्वरी माळ हे सगळं देऊन वारकरी भक्तांना इथून आम्ही रवाना करतोय. आमचे भरपूर लातूर शहराच्या माध्यमातून सर्व पक्षी आमच्याकडे डोनेशन देणारे लोक सर्वात सर्वच आहेत, त्या सर्वांच्या सहकार्याने हा उपक्रम राबविण्यात येत आहे. हे नाही आतापर्यंत आमच्याकडं आतापर्यंत जे आहे वर्षाला पस्तीस पस कमीत कमी तीस पस्तीस गाड्या हर वर्षी जातात. कुठल्याही त्याच्या प्रकारची अडचण नाही आमच्याकडनं. आणि आमच्याकडनं पास वगैरे एक ना फक्त पास कशाकरता ठेवतोय, शहरात वातावरण व्हावं, बाबा ह्या कार्यक्रम आहे असं अचानक कोणाला अनाऊन्स करता लक्षात येणार नाही. तर आता नंतर आम्ही हे करून टाकलो, पास असो नसो ज्याला बी पंढरपूर जायचं आहे सगळ्याकरता हेच आहे. म्हणून आज कार्यक्रम होण्यात आलं, आदरणीय वै आता निरोप देऊन पाठवण्यात आलं. आता वारकऱ्यांना निरोप देण्याचा कार्यक्रम चालू आहे. आता संध्याकाळी अकरापासून ते पाच वाजेपर्यंत हे पूर्ण रवाना होणार आहेत. आता आमच्याकडनं कुठल्याही प्रकारची अडचण नाही. चाळीस गाडी हो, पन्नास गाडी हो, एकतीस गाड्या तर आम्ही महामंडळाकडे बुक करून ठेवलेल्या आहेत.
आम्हाला आम्ही अरुण सूर्यवंशी, आम्हाला आनंद वाटतो. वारी करण्यासाठी आम्हाला भरपूर आनंद वाटतो आणि पण प पंढरपूरची वारी आम्ही वर्षाला करतो. आम परिस्थितीचा आम्ही आधारी आभारी आहो.
प्रतिष्ठानच्या वतीने पंढरपूरची वारी मोफत करण्यात आलेली आहे, काय वाटते आपल्याला?
मी रामदास शंकरराव जोशी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. मी आज दहा वर्षापासून या ठिकाणी सत्संग तुमच्यामार्फत मोफत प्रवास करत आहे. मी पंढरपूरला, आमची पण दिंडी आहे, तरी पण मी दिंडीला जात नाही, तरी पण हे मोफत असल्यामुळे मी जाऊन पांडुरंगाचं दर्शन काही होत नाही, परंतु फक्त नगर प्रदक्षिणा करायचं, काला घ्यायचा आणि वापस आपापलं अहमदपूर या ठिकाणी यायचं आहे. सत्संग परिवाराचे मी खूप खूप आभारी आहे. आज पाच वर्षापासून मी पहिल्या वर्षी एकटा होतो, नंतर मी चार माणसं घेतली, आज माझ्यासोबत सहा माणसं आहेत.
असा मी दरवर्षी दोन दोन माणसं वाढवत आहे. चला तुम्ही लातूरला चला. सत्संग प्रतिष्ठान लातूरच्या वतीनं आपल्याला मोफत बस या ठिकाणी देण्यात येत आहेत. आपण सर्वांनी प्रवास करा ही सर्वांना मी विनंती करतो. चला माझ्यासोबत चला, तुम्हाला मी पंढरपूरचं दर्शन करून आणेन असं मी त्यांना विनंती करतो.